या तुमच्या सात चुकीच्या सवयीमुळे लोक तुमचा Respect करत नाही, तुम्हाला किंमत सुद्धा देत नाही. कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचे काय असेल तर तो आहे आत्मसन्मान. स्वतःबद्दल आदर, Respect आणि हाच आदर सन्मान जर आपल्याला दुसऱ्याकडून मिळत नसेल तर निश्चितच आपण कुठेतरी चुकत आहोत असे आपण समजावे. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये लोक तुम्हाला इग्नोर करत असतील, तुम्हाला Respect देत नसतील, तुम्हाला महत्त्व देत नसतील आणि तुम्हाला यांचे काम समजत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी सात अशी कारणे सांगणार आहे ज्यामुळे लोक तुमचा Respect करत नाही. या सात गोष्टी तुम्ही सुधारल्या तर तुम्ही फक्त लोकांचे आवडते होणार नाही, पण लोक तुमच्यासोबत बोलण्यासाठी तरसतील, एवढी तुम्हाला डिमांड येईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक कारण डोळ्यात अंजन घालणारे आहे. नंबर एक, तुम्ही समोरच्याचे बोलणे ऐकून घेत नाही. मित्रांनो, लोक आपल्याला Respect न देण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आपण समोरच्याचे बोलणे मन लावून ऐकून घेत नाही. आपण फक्त आपल्या गोष्टी समोरच्याला सांगतो. तुम्हीच विचार करा, आपण जर समोरच्याच्या बोलण्याला महत्त्व दिले नाही तर समोरचा आपल्या बोलण्याला का महत्त्व देईल? एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकांना अशी लोक अजिबात आवडत नाहीत जी फक्त स्वतःच्याच आयुष्याबद्दल बोलत असतात. जेव्हा कोणी तुमच्या बरोबर बोलत असेल तेव्हा त्याचे बोलणे आधी मन लावून ऐका, त्याचे बोलणे झाल्यावरच स्वतःचे म्हणणे मांडा. असे केल्याने तुम्ही समोरच्याला एक प्रकारे अवेअर देत असता आणि जेव्हा आपण समोरच्याला आदर देतो तेव्हा आपसुकच आपल्याला सुद्धा आदर देतो. दोन, तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त बोलता. मित्रांनो, थोडं परीक्षण करा, तुम्हाला जास्त बोलण्याची सवय तर नाही ना? ही काय समस्या नाही, पण ही समस्या केव्हा होते जेव्हा तुमचे प्रमाणापेक्षा बोलणे समोरच्याला आवडत नाही. कारण या जगात जास्त बोलणारी लोकं त्यांना आपणच बोलबच्चन असं म्हणतो. ही लोकं कोणालाच आवडत नाही. तुम्हाला एखाद्या विषयावर माहीत नसेल तर जेवढे माहीत असेल तेवढेच बोला. फालतूकमध्ये जास्त बोलण्याऐवजी शांत राहा. तुम्ही किती बोलता याला जास्त महत्त्व नाही, पण तुम्ही काय बोलता याला जास्त महत्त्व आहे. तीन, तुम्ही लोकांची सातत्याने निंदा करता. या जगात अशी व्यक्ती कोणालाच आवडत नाही जी सतत दुसऱ्यांची निंदा करत असते. जर एखादी व्यक्ती वाईट आहे, दुष्ट आहे तर तिच्याबद्दल थोडं वाईट बोललो तर काही हरकत नाही, कारण ती वास्तवात आहे. पण सातत्याने आपण एखाद्याची निंदा करत असू तर ते योग्य नाही, कारण आपण ज्या समोर निंदा करतो त्याला सुद्धा कळून चुकते की ही व्यक्ती माझ्यासमोर एवढी दुसऱ्याची निंदा करते, मग ही व्यक्ती शंभर टक्के माझ्या पाठीमागे माझी सुद्धा निंदा करत असणार. त्यामुळे निंदा करणाऱ्या लोकांपासून लोक लांब पळतात, त्यांना टाळण्याचा प्रयत्न करतात.
चार, तुम्ही स्वतःची चूक कधीच मान्य करत नाही. मित्रांनो, प्रत्येक वेळी मीच बरोबर आणि दुसरे चुकीचे अशा वृत्तीची माणसे कोणालाच आवडत नाही. कारण अशी लोक दुसऱ्यांवर हुकूमत गाजवण्याचा प्रयत्न करतात. दुसरे कसे चुकीचे आहेत आणि ते बरोबर हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. मी असे म्हणत नाही की तुम्ही बरोबर असताना सुद्धा स्वतःची चूक मान्य करा, पण प्रत्येक वेळेस आपणच बरोबर हा अट्टहास चुकीचा आहे. माणूस म्हटल्यावर त्याच्या हातून चुका होणारच. तो मोठ्या मनाने स्वतःची चूक कबूल करतो, त्याला लोकांकडून सहानुभूती मिळते आणि तो सर्वांचा लाडका बनतो. पाच, माझ्याकडे वेळ नाही हे कारण देता. मित्रांनो, तुम्ही तुमच्या वेळेचा आदर राखलाच पाहिजे. मित्रांच्या, नातेवाईकांच्या प्रत्येक गोष्टीला हा म्हणणे हे सुद्धा चुकीचे आहे. पण प्रत्येक वेळेस मला टाईम नाही, मला वेळ नाही हे कारण देत असाल तर तुम्ही लोकांपासून दूर जाता. कारण तुम्ही कितीही मोठे यश कमवले पण ते यश साजरे करायला तुमचे मित्र नसतील, तुमचे जवळचे नातेवाईक नसतील तर त्या यशाला काय किंमत असणार आहे. त्यामुळे वेळात वेळ काढून मित्रांना भेटा, नातेवाईकांच्या प्रोग्रॅम्सला जा. सहा, तुम्ही नेहमी स्वतःच्या गोष्टींबद्दलच बोलता. मित्रांनो, लोकांना अशी माणसं आवडत नाहीत जी सतत स्वतःबद्दलच बोलतात. प्रत्येक वेळी फक्त स्वतःच्या समस्या, यश आणि अनुभवावर बोलणं इतरांना कंटाळवाणं वाटू शकतं. यामुळे लोक तुमच्याशी बोलणं टाळतात. आपण समोरच्याच्या गोष्टींनाही तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. त्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यामुळे लोकांमध्ये तुमच्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण होतात आणि त्यांना तुमच्याशी संवाद साधायला आवडतं. सात, तुम्ही लोकांना धन्यवाद किंवा कौतुक करत नाही. मित्रांनो, कधीकधी साधा धन्यवाद किंवा खूप छान काम केलंस असं म्हणणं लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण करू शकतं. पण जर तुम्ही कधीच दुसऱ्यांच्या मदतीचं किंवा चांगल्या कामाचं कौतुक करत नसाल तर लोक तुमच्यापासून दूर जातात. लोकांना जाणवायला पाहिजे की तुम्ही त्यांची मदत किंवा चांगल्या कामाचं कौतुक करता. यामुळे तुमच्यात आणि समोरच्यात चांगले संबंध निर्माण होतात आणि लोक तुमच्याशी अधिक जवळीक ठेवतात. यामुळे हे सात मुद्दे लक्षात ठेवून तुम्ही तुमच्या वागणुकीत बदल केला तर नक्कीच लोक तुमचा आदर करतील, तुमचं बोलणं ऐकतील आणि तुमच्याशी जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.